नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे देवळा तालुक्याच्या वासोळ गावातील. एकीकडे स्वच्छ आणि सुंदर वासोळ असं लिहिलं जातं आणि दुसरीकडे त्याच वासोळ गावात घाणीचं साम्राज्य बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे ही घाण शाळेजवळील परिसरात साचलेली असून ह्याच मार्गावरून दररोज अनेक विद्यार्थ्यांना शाळेत ये जाय करावी लागत आहे. जिथं मुलांना स्वच्छता आणि आरोग्याचे धडे दिले जातात, तिथेच आजूबाजूला कचऱ्याचे ढीग आणि अस्वच्छतेचं चित्र बघायला मिळत आहे. या घाणीमुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता वाढली आहे. स्थानिक प्रशासनाने स्वच्छता हे फक्त फलक न ठेवता प्रत्यक्ष कृतीत उतरवावे, अशी मागणी ग्रामस्थ आणि पालकांकडून होत आहे. प्रखर न्यूजसाठी वासुळहून प्रशांत गिरासे. आपल्या परिसरातील बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज 24.